तर हा मी झटपट असा बनवला आहे कुकरमध्ये पास्ता. तर चला बघ, तुम्हाला दाखवते मी कशा पद्धतीने बनवला आहे आणि पटकन होतो, जास्त वेळही लागत नाही. तर चला बनवूया आपण हा पास्ता. तर इथे छान तेल तापले आहे, त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत कांदा. एक कांदा घेतलेला आहे आणि याच्यामध्ये टाकणार आहोत एक मिरची हिरवी. कांद्याला थोडं परतून द्यायचं आहे. त्यानंतर टाकणार आहोत आपण त्याच्यात टोमॅटो. कांदा छान आपला भाजला आहे, त्याच्यामध्ये टाकणार आहे मी एक टोमॅटो. जिथे वीस मिनिटं लागतात तिथे ही आपली दहा मिनिटात असा झटपट होणार रेसिपी आहे पास्ता. तर टोमॅटो छान असे मॅश होऊन द्यायचे आहे. टोमॅटो छान मॅश झालेला आहे, त्याच्यामध्ये टाकणार आहोत थोडंसं आपण धना पावडर, थोडासा घरचा मसाला आणि थोडीशी जिरी. त्यानंतर छान मिक्स करून घेणार आहोत. बाहेर पाऊस चालू आहे तर त्याचा खूप आवाज येत असेल तुम्हाला. आणि याच्यामध्ये जाणार आहे थोडंसं मेयोनीज. तर आता इथे मी मेयोनीज टाकून घेते. याला छान मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर त्या टाकणार आहे थोडासा मी सॉस. आता त्याच्यामध्ये टाकणार आहे मी हा पिझ्झा सॉस. छान मिक्स करून घेते आणि आता त्याच्यामध्ये जाणार आहे आपला पास्ता. तर इथे मी हा एवढा पास्ता घेतलेला आहे. तर आता याला टाकून घेते. अजून बाजूला पाहिजे आणि याला छान मिक्स करून घ्यायचंय. आणि आता याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे आपल्याला. पाणी फक्त टाकलेलं मटेरियल आतलं. याच्यामध्ये आता आपण टाकणार आहोत एक ग्लास पाणी. एक ग्लासची पण नाही गरज लागली मला, अर्धा ग्लास टाकले मी. आणि आता याची फक्त एक शिट्टी काढून घ्यायची आहे. याच्यामध्ये मीठ टाकायची काही गरज नाही, कारण आपल्या सॉसमध्ये ऑलरेडी मीठ असतं. तर आता याची छान एक शिट्टी काढून घेते मी.
चालू. तर चला आपण बघूया खोलून. तर इथे पाहू शकता आपला पास्ता किती छान झालेला आहे. हे बघा, एकदम मस्त असं झालेलं आहे. आता त्या गार्निशिंगसाठी टाकूया थोडीशी आपण कोथिंबीर. तर इथे छान याला मिक्स करून घेते आणि आता मी याला सर्व करून घेते. मागे जा थोडासा. हे पाहू शकता किती छान आपला पास्ता झालेला आहे. इथे अजिबात असा जास्त शिजलाही नाही, पाणी वगैरे पण राहिलेलं नाही काही. झटपट होतो असा हा पास्ता रेडी. तर पाहू शकता तुम्ही किती छान झालेला आहे आपला पास्ता, झटपट असा होणारा. तर पाहू शकता असा झटपट होणारा आपला पास्ता हा कुकरमध्ये बनवला आहे मी. किती छान झालेला आहे, जास्त शिजला सुद्धा नाही आहे तो आणि एकदम मस्त झालेला आहे. सॉफ्ट वगैरे असं झालं नाही असं तुम्ही पाहू शकता. हे बघा किती छान झालेलं आहे. नक्की घरी ट्राय करून बघा आणि आपला वेळ खूप याच्यामध्ये वाचला जातो. तर अशी नक्की घरी ट्राय करून बघा आणि कमेंट करून नक्की सांगायचं आहे आपली आजची रेसिपी आवडली का नाही तुम्हाला. तोपर्यंत चलो बाय बाय.